ओम गण गणपते नमः. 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 श्री स्वामी समर्थ. बाबाजी भटांच्या विहिरीस पाणी. बाबाजी भट म्हणून ब्राह्मण मंगळवेढ्यास होते व श्री स्वामी समर्थ महाराज त्यांच्या घरी महिना पंधरा दिवसातून त्यांच्या घरी येत असत. एके दिवशी तिसऱ्या प्रहरी महाराज भटजींच्या घरी गेले. भटजी घरी नव्हते. त्यांच्या पत्नीने महाराजांस बसण्यास आसन देऊन महाराजांची सद्भावनेने पूजा केली. नंतर महाराजांनी तिच्याजवळ पाणी पिण्यास मागितले. तेव्हा बाईंनी महाराजांना विनंती केली की आपल्याला देण्याजोग पाणी घरात नाही. महाराज घरात पाणी अस तेव्हा महाराज म्हणाले, घरात पाणी असता बाहेर का जातेस? तेव्हा बाईंनी हात जोडून विनंती केली की घरात आड आहे पण त्यात पाणी नाही व उन्हाळ्यात तो कोरडा ठणठणीत पडतो, म्हणून बाहेरून पाणी आणते. त्यावर स्वामी म्हणाले, बाहेर जाणे नको, आडात पुष्कळ पाणी आहे व चल तुला मी दाखवतो. असे म्हणून स्वामी परसात आडाजवळ गेले व स्वामींनी बाईस व स्वामी बाईस म्हणाले, आडात पुष्कळ पाणी आहे, घागर सोडून पाणी काढ. बाईने महाराजांच्या वाक्यावर विश्वास ठेवून घागरीस दोर बांधून ती आडात सोडून दिली. तर काय, घागर पाण्याने पूर्ण भरलेली व आडात पुष्कळ पाणी झाले. इतक्यात बाबाजी भट घरी आले व झालेला प्रकार पाहून स्वामींना साष्टांग नमस्कार घालून महाराजांची महाराजांची स्तुती केली व आडातले पाणी गोड विपुल होऊन पुढे कधीच पाण्याची उणीव पडली नाही. व हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व झालेली सगळी हकीकत ते सर्वांना सांगत असत व बाबाजी भटांना अशी ही स्वामींची अनुभूती आली. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना माघी श्री गणेश जन्म उत्सवाच्या स्वामीमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.